कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी news channel.
Ganesh Nagar Bahirji college road येथील रमाई बौद्ध विहार संबोधी प्रतिष्ठान येथे दिनांक 13 जुलै 2025 रोजी रविवारी भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तीची भव्य दिव्य अशी रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आशेगाव कॉर्नर पासून शांततामय वातावरणात सुमधुर संगीतामध्ये गणेश नगर इथपर्यंत काढण्यात आली. गणेश नगर येथील रमाई बौद्ध विहाराचे अनावरण लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते रिबीन कापून करण्यात आले आणि पूज्य भदंत बुद्धभूषण यांनी तथागत बुद्धांच्या मूर्तीची स्थापना केली. यावेळी नगरसेवक दीपक हळवे, डॉक्टर इपकलवार, मंगेश बांगर व इतर सहकारी ह्या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन गणेशनगर येथील संबोधी महिला मंडळ अध्यक्षा आशाताई करवंदे व सचिव कविता गायकवाड आणि गणेशनगर मधील सर्व महिला मंडळ यांच्या अथक प्रयत्नातून अगदी यशस्वीरित्या ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. जनसावली मराठी न्यूज साठी बाळासाहेब कांबळे.
म्हटलं तर हे बघा, आमचं हे स्ट्रगल आहे बघा, कमीत कमी 9 ते 10 वर्षाचं, जास्त पण कमी नाही हा. आणि मेहनत म्हणजे मी माझी एकटीचीच नाही, आमच्या संपूर्ण महिला मंडळाची आहे. आणि माझं महिला मंडळ म्हटल्यानंतर हे आता माझं बुद्धविहार झालं, आपण माझं घर म्हटल्यानंतर आपण ते व्यवस्थित करतो. जेव्हा आपण माझी वस्तू म्हटल्यानंतर ते जोपासतो. म्हणून त्याचप्रमाणे आमच्या संपूर्ण महिला मंडळाने माझं घर आणि माझं विहार म्हणूनच आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन हे काम केले.
मध्ये म्हणजे काही जास्त वस्ती नाही, मला वाटतं 25 घरं असतील आणि त्यामध्ये बी त्यांनी एक संबोधी ट्रस्ट म्हणून निर्माण केले. त्यांचे अध्यक्ष ताईच आहेत आणि यांनी अतिशय खूप मेहनत केली, जे का पुरुषालाही जमलं नसतं. हे खरंच गोष्ट आहे, पुरुषालाही जमलं असतं एवढं त्यांनी घरोघरी जाऊन आणि त्यांच्या मनामध्ये एक जिद्द होती आणि त्यांनी मनात ठरवलं की माझ्या नगरमध्ये मी एक विहार निर्माण करणार आहे. आणि भगवान बुद्ध म्हणतात की जे आपण मनामध्ये ठरवलं ते नक्कीच होते. आणि त्यांच्या मनामध्ये एक कल्पना होती की मी इथे बुद्धविहार तयार करणार आहे आणि त्यांनी ते प्रत्यक्षात उतरून दाखवलं आणि एक सुंदर बुद्धमूर्ती बुद्धविहार त्यांनी इथं निर्माण केलेला आहे. त्यांचं खूप असं फार मोठं योगदान आहे आणि शिवाय त्यांच्या महिला मंडळाला सुद्धा त्यांना खूप मोठं सहकार्य लागलेलं आहे. विहारात यावं लागलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी पाहतो आपण विहाराला कुलप लागलेलं आहे, फक्त नावाला विहार आहे. परंतु आता ती परिस्थिती निर्माण नाही झाली पाहिजे. विहारामध्ये रोज आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी एक ताईला मी बोलून दाखवलं होतं की एक भिक्षू निवासाची व्यवस्था केली पाहिजे. तर म्हणजे त्या ठिकाणी भिक्षू भंते जे येतील, तुम्हाला धम्मदेशना देतील, त्यामध्ये तुमच्या मुलावर संस्कार पडतील आणि परिवर्तन सुद्धा होणार आहे. आणि त्यासाठी पुन्हा मी त्यांना सांगितलं.